Madha शहरातील अंकिता आनंद भांगे व दीप्ती विकास कदम या दोघी मैत्रिणींनी एकाच वेळेस सीए होण्याचा मान पटकावलाय. सीए परीक्षेचा निकाल जाहीर झाला. राज्याचा निकाल बारा टक्के लागलाय. त्यामध्ये माढ्यातील दोघी मुली उत्तीर्ण झाल्या आहेत. अंकिताला पहिल्या प्रयत्नात तर दीप्तीला दुसऱ्या प्रयत्नात यश संपादन करता आलंय. अंकिताचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण इंडियन मॉडेल स्कूल सोलापूर, महाविद्यालयीन हिराचंद नेमचंद कॉलेजमध्ये तर बी कॉम पदवी भारती विद्यापीठातून घेऊन पुणे येथे सीए परीक्षेचा अभ्यास ती करत होती. दीप्तीचे प्राथमिक माध्यमिक शिक्षण जिल्हा परिषद प्रशाला माढा येथे तर महाविद्यालयीन शिक्षण माढ्यातील रयत महाविद्यालयात तर पुण्यात बी कॉमची पदवी घेऊन अभ्यास सुरू केला. अंकिताची आई संजीवनी भांगे या नगरसेविका तर वडील आनंद भांगे हे माजी ग्रामपंचायत सदस्य आहेत. दीप्तीचे आई वडील दररोज शेतात काबाड कष्ट करणारे शेतकरी आहेत. मुलगी सीए झाल्यामुळे दोघींच्या आईवडिलांना आनंदाश्रू आले. जिद्द, आत्मविश्वासाच्या बळावर माढ्यातील दोन्ही मुलींनी सीए परीक्षेत मिळवलेलं यश कौतुकास पात्र आणि ग्रामीण भागातील मुलींसाठी प्रेरणा देणारं आहे. दोघींचा माढ्यात सन्मान करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य झुंजार भांगे, नगरसेविका संजीवनी भांगे, आनंद भांगे, विकास कदम, विलास चौरे, अमर पालकर, औदुंबर चौरे, राजेंद्र राऊत, आदित्य भांगे, समर्थ भांगे, आर्यन भांगे आदी जण उपस्थित होते. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
भांगे.
हं, अं, काय सांगशील, अं, माढ्याच्या माढा शहरात अनेक सी ए होताना पाहायला मिळतात. नुकतीच राऊत जी होती अं, मुलगी ती माढ्यातलीच होती. ज्योती राऊतच्या रूपानं माढ्यात सी ए झाली. त्यानंतरच अं, तुम्ही दोघी जे आहेत त्या माढा शहरातल्या सी ए होण्याचा बहुमान तुम्ही पटकावलाय. काय सांगशील, पहिली प्रतिक्रिया काय असेल तुझी?
खूप आनंद झालेला आहे. खूप अ, बरं पण वाटत आहे की आप- आम्ही माढ्याचं नाव मोठं करू शकत आहोत. त्याच्यामुळे खूप आनंद झाला आहे.
म्हणजे अं, केव्हापासून हे ध्येय मनाशी बांधलं होतं?
बारावी झाल्यापासूनच हे अ, सुरुवात केलेली होती. एक साडेतीन अ, एक पाच वर्ष लागतात हे करायला. तीन परीक्षा असतात, त्या पास करत करत आत्ता कंप्लीट झालेलं आहे. एक पाच वर्ष तरी लागले या प्रोसेसला पूर्ण.
बर, म्हणजे या यशाचं श्रेय कोणाला देशील? म्हणजे
हा, सगळ्या घरच्यांनाच याचं श्रेय देईन मी. मला सगळ्यांनी खूप सपोर्ट केलेला आहे. सगळ्यांनी नेहमी मोटिवेटच केले की अभ्यास करत राहा, आयुष्यात खूप काही मोठं मिळवता येतं, स्वप्न बघा, स्वप्न नक्कीच पूर्ण होतात, फक्त प्रयत्न करावा लागतो त्यासाठी. त्याच्यामुळे याचं श्रेय शंभर टक्के माझ्या घरच्यांनाच आहे, माझ्या बहीण भावांना आहे, माझ्या आईवडिलांना आहे. त्याच्यामुळे मी त्यांची मनापासून आभारी आहे की त्यांच्यामुळे आज मी जे काही आहे ते त्यांच्यामुळेच आहे.
अनेक मुली ज्या आहेत त्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना गाव सोडतात, जसं की पुण्याला वगैरे जातात. मग त्या मुलींसाठी तुझं काय सल्ला असेल किंवा काय संदेश देशील?
तुम्ही जे काही करताय ते मनापासून करा. मनापासून केलेली कोणतीच गोष्ट वाया जात नाही. भलेही खूप वेळेस अपयश येऊ शकतं, पण प्रयत्न करत राहा. अपयश ही यशाची पहिली पायरी असते आणि ते खरं आहे. तुम्ही प्रयत्न करा, शंभर टक्के तुम्हाला यश येईलच.
काय सांगशील, दोघी मैत्रिणी पुन्हा एकदा माढ्याच्या इतिहासामध्ये सी ए एकदम होण्याचा मान पटकावताय, काय पहिली प्रतिक्रिया तुझी?
अ, पहिली प्रतिक्रिया म्हणजे प्रतिकूल परिस्थितीतून सुद्धा यश मिळवता येतं. तर हार न मानता फक्त प्रयत्न करत राहणं हेच आपल्या हातात आहे. तर प्रयत्न सोडू नका आणि आपल्या स्वप्नांना स्वप्न पूर्ण होऊ शकतात. तर त्यांच्याशी अ, त्यांचा पाठलाग करा.
कुठं सी एची परीक्षा म्हटलं की सगळ्यात टफ परीक्षा मानली जाते. ही कितव्या प्रयत्नात तुम्हाला हे यश मिळालंय? नेमकं कितवा प्रयत्न होता हे सक्सेस होण्याचा?
अ, फायनलच्या परीक्षेत माझा दुसऱ्या प्रयत्नात आता मी यशस्वी झाले.
हां,
तर अ, अपयश ही अ, यशाची पहिली पायरी आहे असं समजून दुसऱ्या वेळेस मी परत प्रयत्न केला आणि शेवटी यश प्राप्त झालं मला.
वडील देखील शेत शेतकरी आहेत तुझे, म्हणजे कसं पाहते एकीकडे शेतकऱ्याची कन्या आज सी ए होते,
अ, पहिली गोष्ट म्हणजे न्यूनगंड मी कधीच बाळगला नाही की आपण ग्रामीण भागातून येतोय किंवा आपले वडील शेतकरी आहेत, असा न्यूनगंड न बाळगता आपण पण कोणापेक्षा कमी नाही, आपलं पण ज्ञान त्या त्यांच्या बरोबरीचंच आहे हे अ, गृहीत धरूनच मी अभ्यास केला, त्यामुळं आज यशस्वी झाले.
कुठंतरी हे आज स्वप्न साकार होतंय, कोणाला श्रेय देशील?
हो. अ, माझे आई वडील, भाऊ बहीण, घरच्यांचा नेहमीच सपोर्ट राहिला. कुठं म्हणजे कुठेही कमी नाही पडू दिली. घरात किती अडचण असली तरी मला नेहमीच मोटिवेट करत राहिले ते.
ग्रामीण भागातल्या अनेक मुली स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायला मुंबई, पुणे सारख्या गा- शहरामध्ये जातात, त्या मुलींसाठी काय संदेश असेल तुझा?
अ, ग्रामीण भागातल्या लोकांनी न्यूनगंड बाळगू नये. आपण मराठी मीडियममधून येतो किंवा आपल्याला इंग्रजी येत नाही किंवा हे सगळे प्रश्न न धरता एक आत्मविश्वासाने पुढची पायरी चढा आणि हळूहळू यश प्राप्त होत जाईल.
या ठिकाणी पाहिलं तर माढ्यामधील या दोन कन्या आहेत आणि या सी ए एकदम सी ए होण्याचा या- यांनी मान पटकावला. यापूर्वी जर पाहिलं असेल तर आपण माढ्यातल्या ज्योती राऊत हिनं सी ए होण्याचा मान पटकावला होता. त्यानंतर आता या दोन कन्या माढ्याच्या शहराच्या इतिहासात नक्कीच नोंद ठेवतील.